शाळेला दांडी मारून शाळेतील विद्यार्थी गेम झोनमध्ये. पालकांची तक्रार मिळाल्यानंतर मनसे आक्रमक. मनसेचे जिल्हा अध्यक्ष उल्हास भोईरकडून गेम झोनमध्ये जाऊन कर्मचाऱ्याला कानशिलात लावत घातला गोंधळ.
हा, काय बोलणार म्हणजे? तुम्ही अलाउड अलाउड का?
काय बोलणार म्हणजे?
आम्ही काय बोलणार म्हणजे?
काय बोलणार म्हणजे?
तुला सांगायला नको, शाळेतल्या वर्दीवर आले तुम्ही, जा घरी.
हा हा ह्या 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 पिढ्या बरबाद करतो तू भडव्या. मग काय करा, तुझ्या भावाला आणशील का इथे खेळायला?
पोरं तुमच्या गेमच्या नादापायी घरातून पैसे घेऊन निघतात, शाळेत जात नाही.
आता मग चार हजार रुपये घेतले त्यांनी.
तुला.
जे लहान पोर गल्ला करतात, गल्ला फोडून आणतो इथे येतो खेळायला. आणि हा भोडवा त्याला बोलतो की आम्ही काय करू. कसं आहे, मी संध्याकाळी ऑफिसला बसलो होतो की एक चार पाच पालक आले आणि त्या पालकांनी मला सांगितलं की आमची मुलं गेल्या आठ दिवसापासून ह्या गेम झोनला येतात. हे पालकांना माहिती नाही. पालकांना सांगतो की आम्ही शाळेमध्ये गेलेलो आहे, शाळेला दांडी मारतात आणि पोरं ह्या गेम झोनमध्ये गेतात. त्या पालकांच्या त्या मुलांनी एक सात आठ मुलं आहेत, मम्मीच्या पर्समधून, माझ्या आईच्या पर्समधून पाचशे रुपये आणले. नंतर आईची पर्स मिळाली नाही म्हणून वडिलांच्या खिशातून पर्स आणले, पैसे आणले. त्याच्यानंतर दोन्हीकडनं मिळाले नाही तर त्यांनी साठवलेला जो पैसा होता, जो गल्ला असतो लहान मुलांचा, तो फोडला आणि ह्या गेम झोनमध्ये इथं दोन ते तीन हजार रुपये हरलेला आहे. आम्ही आम्हाला जशी सूचना कळाली, जे पालक जेव्हा आल्या त्यानंतर आम्ही इथं आलेलो आहे. याला आमच्या पद्धतीने आम्ही समजवलेलं आहे की शाळेच्या गणवेशावर जर विद्यार्थी आला तर त्याला इथं एंट्री देऊ नका. ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग देतोय, नाहीतर जर पुन्हा असा प्रकार घडला तर हे फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.